कृषी, शिक्षण आणि सहकारातील अग्रणी माजी केंद्रीय मंत्री अण्णासाहेब शिंदे यांचे बंधू स्वातंत्र्य सैनिक ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे यांचं सोमवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार अध्यक्ष असलेल्या राज्यातील सर्वात मोठ्या शिक्षण संस्थेचे ॲडव्होकेट शिंदे हे चेअरमन होते. मृत्यूसमयी त्यांचं वय शहाऐंशी वर्षांचं होतं. गेली सात वर्षांपासून ते रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन म्हणून कार्यरत होते. मूळचे सिन्नर तालुक्यातील ठाणगाव पाडळी येथील रहिवासी असलेले ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे यांनी स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात, स्वातंत्र्य सेनानी ॲडव्होकेट पी बी कडू पाटील यांच्यासमवेत स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊन इंग्रजांविरुद्ध लढा उभा केला होता. रयत शिक्षण संस्थेच्या कमवा आणि शिका या तत्वाशी ठाम राहून त्यांनी टाटा कंपनीशी टायअप करून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना इंग्रजी बोलण्याचं शिक्षण मिळावं यासाठी श्रीरामपूर येथील बोरावके महाविद्यालयात कॉल सेंटर सुरू केलं होतं.
मग सुरुवातीचा छोटा काळ गेल्यानंतर चव्हाण साहेबांनी अध्यक्ष म्हणून नेतृत्व केलं, दादांनी केलं, तेव्हापासून शरदराव पवार साहेब करतायत. अशा संस्थेचं अतिशय हिरारीनं जिद्दीनं संस्था किती पुढे गेली पाहिजे असं एक काम करणारं नेतृत्व संस्थेचं रावसाहेबांनी केलं. त्याला अशा या स्वातंत्र्य सैनिकाला निरनिराळ्या चळवळीमध्ये बाळासाहेबांनी जे जीवनचित्र वाचून दाखवलं त्यांना मी माझे आमच्या युनिव्हर्सिटीचे कुलगुरू शिवाजीराव आले, विश्वजित आलेला आहे. घरगुती आमचे संबंध सुरुवातीपासून संस्थेचे आणि वैयक्तिक, आणि म्हणून आमच्या सर्वांच्या वतीनं, भारतीय विद्यापीठाच्या वतीनं आणि रयत शिक्षण संस्थेच्या आम सेवकाच्या जनतेच्या वतीनं विनम्र अशी मी त्यांना श्रद्धांजली वाहतो.
सोमवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं. मंगळवारी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांच्यावर श्रीरामपूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, श्रीरामपूर.